नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात महिला उद्योग मार्गदर्शन शिबिराची सविस्तर बातमी पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
महिलांनी यशस्वी उद्योजिका व्हावे यासाठी कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा पुणे व आधार फाउंडेशन यांच्या वतीने लोणावळ्यात मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. जागतिक महिला दिनानिमित्त कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा पुणे व आधार फाउंडेशन लोणावळा यांच्या संयुक्त विद्यमाने महिला मंडळ हॉल येथे मार्गदर्शन करण्यासाठी मावळ तालुका कृषी अधिकारी दत्तात्रय पडवळ, पंचायत समिती बीडीओ संभाजी जाधव, उपक्रम व्यवस्थापक दिनेश राठोड, डी आर डी पुणेचे तेजोमय घाडगे, बँक ऑफ महाराष्ट्र लोणावळा शाखेचे व्यवस्थापक राकेश कुमार, पंचायत समिती मावळ अभियान व्यवस्थापक सुभाष गायकवाड, दिलीप गायकवाड, विस्तार अधिकारी निकेतन थापटे, तालुका कृषी अधिकारी राहुल घोगरे, कृषी सहाय्यक मनीषा दगडखैर, आधार फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश पाठारे, सचिव पांडुरंग तिके आदी जण व्यासपीठावर उपस्थित होते. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत कोणते व्यवसाय महिला करू शकतात, त्यासाठी प्रशिक्षण, अनुदान, बँक कर्ज याबाबत सर्व माहिती उपस्थित अधिकाऱ्यांनी महिलांना दिली. यावेळी संताजी जाधव कृषी अधिकारी पंचायत समिती मावळ तसेच कृषी पर्यवेक्षक खडकाळा ज्ञानेश्वर बुचडे महिलांना उद्योग उभा करण्यासाठी व त्यांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचे मार्केटिंग करण्यासाठी आधार फाउंडेशन सर्वतोपरी मदत करणार असल्याची ग्वाही यावेळी आधार फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश पाठारे यांनी दिली. कार्यक्रमाला महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. आधार फाउंडेशनच्या वतीने कृषी अधिकाऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा भेट स्वरूपात देण्यात आली. यावेळी व्यवसायाविषयी अनेक प्रश्न उपस्थित महिलांनी मांडले, त्यांची समाधानकारक उत्तरे अधिकाऱ्यांनी दिली. आधार फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश पाठारे यांनी उपस्थितांचे आभार मानले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.